तर आता मी आहे वरंधा घाटामध्ये आणि आता आपण चाललोय नाणेमाची वॉटरफॉलला. अजून 1 तास लागणार आहे आपल्याला पोहोचायला. तर या म्हणजे माळशेज घाटानंतर मला हा वरंधा घाट आता इतका आवडला ना, तर खूप एक्सायटेड आहे मी. असं झालं मला कधी एकदाची तिथं पोहोचेल म्हणून. तर थोडं तर चाललोय वरंधा घाटामधून आणि इतका रोड खराब आहे ना, तर काय विचारायलाच नको. हा तर अजिबात झोपलेलाच नाहीये, 2 तास झोपलाय फक्त. आणि मी नेहमीच एक्सायटेड असते, कुठं जायचं असेल तर मला झोपच लागत नाही. वॉटरफॉलला नेटवर्क नाही आहे अजिबात आणि आता लावलाय FM. Hello everyone, welcome back to channel VarshaOmkarvlogs आणि मी वर्षा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज परत एकदा आलेली आहे मी एका छान अशा ठिकाणी. तर आज आपण आलेलो आहे एका वॉटरफॉलला, जो वॉटरफॉल मला खूप दिवसापासून यायचं होतं या ठिकाणी आणि मध्ये पाऊस बंद झाला, त्याच्यामुळे मला जरा टेन्शन आलेलं की पाऊस आहे की नाही. तर आज मी आलेली आहे नाणेमाची वॉटरफॉलला, जो आहे Raigad जिल्ह्यामध्ये. तर हा जो व्हिडिओ आहे तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटले. तर आत्ता वाजले सकाळचे 5:30 आणि आपण निघालेलो आहे नाणेमाची वॉटरफॉलला जायला. खरं तर मला लवकरच निघायचं होतं, पण रात्री झोप झाली नाही, खूप उशिरा झोपलो, त्याच्यामुळे फक्त 2 तास झोप झालेली आहे आणि आता निघालेली आहे मी. तर हा जो नाणेमाची वॉटरफॉल आहे हा पुण्यापासून 135 किलोमीटर अंतरावर आहे आणि जायला जवळजवळ 4.5 तास लागणार आहेत. ताम्हिणी घाटमधून पण जाऊ शकतो, वरंधा घाटामधून पण जाऊ शकतो आणि आता आपण निघालेलो आहे वरंधा घाटामधून. तर आता जाता जाता या ठिकाणी थोडासा नाश्ता करत आहोत आणि नाश्ता करून आता आपण पुढच्या वाटेला निघणार आहोत. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर ताम्हिणी घाट मी खूप वेळा बघितलेला आहे, मला बघायचा होता वरंधा घाट. त्याच्यामुळं यावेळेस आपण जो भोर आहे पुण्यामध्ये त्या रूटने आलो आणि तिकडनं आता आपल्याला जायचं आहे वरंधा घाटामधून. तर चला बघूया रस्ता कसा आहे ते. तर चाललोय वरंधा घाटामधून आणि इतका रोड खराब आहे ना, तर काय विचारायलाच नको. आणि रेंज नाहीये, FM लावलाय. हे बघा, दुसऱ्यांची झोप आराम करून ही पोरगी झोपली, दुपारची झोपली आणि रात्रीची रील बघते. आणि हा बघा, हा तर अजिबात झोपलेलाच नाहीये, 2 तास झोपलाय फक्त. आणि मी नेहमीच एक्सायटेड असते, कुठं जायचं असेल तर मला झोपच लागत नाही. वॉटरफॉलला जसं काळ वॉटरफॉलला गेलेलो झोप नाही लागली, देवकुंड वॉटरफॉलला गेलो झोप नाही लागली, तसंच आज नाणेमाची वॉटरफॉलला चाललोय त्याच्यामुळे झोप नाही लागत आहे.
तर आत्ता आलाय घाट आणि बघा रोड खूप खराब आहे, खूप म्हणजे खराब. घाट बघा इथं कसा आहे. एक तास राहिलेला आहे आपल्याला पोहोचायला. एक तासात आपण आता पोहोचून जाऊयात. पाऊस कंटिन्यू चालू आहे. मला असं वाटलं पाऊसच संपून जाईल आणि वॉटरफॉल बघायला मिळणार नाही, त्याच्यामुळे मी गडबडीत आले जरा. पण पाऊस आहे, छान पाऊस आहे, मस्त पडतोय बघा. हा बघा रस्ता बघा कसा आहे, मॅपमध्ये दाखवतोय. खूप वळणावळणाचा रस्ता आहे बघा हा. सगळीकडे वॉटरफॉल वॉटरफॉल वॉटरफॉल. काय मस्त नजारा आहे, छान. सकाळचे वाजलेत 9. वातावरण बघा किती छान आहे. तर इथं आहे एक छोटंसं हॉटेल, नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. त्याचं नाव मी तुम्हाला सांगते. आणि इकडे बघा व्ह्यू, वाव, खूप छान असा व्ह्यू आहे बघा. हॉटेल पवार म्हणून आहे. वाव. तर आता मी आहे वरंधा घाटामध्ये आणि आता मी तुम्हाला एक व्ह्यू दाखवते बघा. इतका सुंदर व्ह्यू आहे बघा माझ्या मागे. खूप असा सुंदर व्ह्यू आहे. थांबलोय आणि नशीब पाऊस थांबलाय बघा आता. अजून एक तास आहे आपल्याला नाणेमाचीला जायला. इतका सुंदर व्ह्यू मिळाला बघायला. म्हणजे माळशेज घाटानंतर मला हा वरंधा घाट आता इतका आवडला ना, तर काय बोलायला सांगू. खूप सारी माकडं आहेत तिथं. इथं एक मंदिर आहे बघा, रस्त्यावरच आहे.
तर या ठिकाणी बघा पोहोचलोय आपण, फक्त 1.5 किलोमीटर राहिले. आणि इकडचा जो पॅच आहे बघा, इथं गाडीच वरती चढत नाहीये कारण रोड खूप खराब आहे. तर बघूया आता काय होतंय. ओंकार उतरू नको गाडीच्या खाली, त्यांची जर गाडी मागणं आली ना
नाही, मी साईड लावले ना ते.
तर फायनली आपली गाडी निघालेली आहे. बघा रोड बघा कसा आहे. नाणेमाची waterfall हाऊस झालेली आहे नाणेमाची वॉटरफॉल आपली. फायनली या ओंकारनी सफारी काढलेली आहे. चला आता
इथं करते का व्हिडिओ थांबून?
नको, आधी नाणेमाची वॉटरफॉल बघू.
इथून काय 2 किलोमीटर. दोन नाही, चालत अर्धा तास.
एक मिनिट. तर बघा हे इथं गाडी लावली आपण, इथं नाणेमाची लिहिलंय. तर इकडं सरळ आपल्याला यायचं या साईडला. आणि इकडनं बघा हा छोटासा रस्ता आहे. 2 किलोमीटरचा ट्रेक आहे असं त्यांनी सांगितलंय. बघू आता आपल्याला किती वेळ लागतो, माहीत नाही. खूप लेट झालेलं आहे आपल्याला नेहमीप्रमाणे यायला.
कारण 2 तासांनी.
तर चाललोय आम्ही बघा ट्रेकला तिघ जण. <laughs> भूक लागली का ग? बघूयात आता, जास्त मोठा ट्रेक नाही असं हे लोक बोलतायत, आता माहीत नाही. फटाफट आपल्याला नाणेमाची करायचं आणि जायचंय सात सडा पण. चला जाऊयात. बघा मेन म्हणजे पाऊस नाहीये, बरं झालं पाऊस नाहीये. तर हा जो नाणेमाचीचा जो रोड आहे बघा ट्रेकचा, तर हा एकदम छोटीशी वाट आहे, त्याच्यामुळं तो तुम्हाला शोधत शोधत यावं लागेल. तर कुठल्याही प्रकारचं काय बोर्ड वगैरे काही लिहिलेलं नाही आहे आणि मला पण माहीत नाही मी बरोबर चालली आहे की नाही, बट ठीक आहे. रस्ता तर असा दिसतोय, कारण की ही जी आहे बघा केलेली वाट, त्या वाटेने आपण चाललो आहे. तर बघूया किती वेळ लागतो आपल्याला. हां तुला पाहिजे?
फायनली चालून झालेला आहे अर्धा तास आणि अर्धा तास ट्रेक करून बघा हा जो वॉटरफॉल आहे तो मला दिसलेला आहे. तर मला नाही माहिती नक्की हाच वॉटरफॉल आहे का, मी आता पुढे जाऊन बघते. तर अजिबात पाऊस नव्हता स्टार्टिंगला, नंतर पाऊस चालू झाला आणि आता चाललोय बघा. छोटासा ट्रेक आहे, एवढं काय चालेल नाहीये, पण जे जंगलातनं निसर्ग जो अनुभवायला मिळतो ना तो खरंच खूप सुंदर आहे. तर मग छान वाटतंय. बघू आता 45 मिनिट्सचा ट्रेक आहे नाणेमाची वॉटरफॉल. तर खूप एक्सायटेड आहे मी, असं झालं मला कधी एकदाची तिथं पोहोचेल म्हणून. तर थोडासा इकडं दिसतो बघा आणि या साईडला पूर्ण धुकं आहे, तो आपण चालताना थोडस जपूनच चाललं पाहिजे. तर फायनली दिसलेला आहे नाणेमाची वॉटरफॉल आणि आता आपण जाऊन बघूया. तर खूप मला भारी वाटतंय. चला चालत राहूया.
चला की.
हा हे बघ.
आपल्या बरोबर होतं ना, त्यांनी स्टार्ट केलं. मग छत्री उघडायची आपण आणि लांब झूम करून व्हिडिओ काढायचा. हे बघ, एक काम कर, तू आता मोबाईल तुझ्या ठेव, तिथे शेवाळ आणि दोरी आहे.
हा हा ठेवणार आहे, ठेवणार आहे. तर आता आपण आहोत नाणेमाची वॉटरफॉलला आणि बघा या साईडला ही आहे, ही रोप लावलेली आहे. थोडंसं त्या साईडला थोडंसं रिस्की आहे. आणि या साईडला बघा खूप खोल आहे. इकडनं उंचावरनं खाली जे आहे बघा ते पाणी पडतं, खाली खूप खोल आहे, खाली म्हणजे खूप म्हणजे खूपच खोल आहे बघा. तर बघा त्या ठिकाणी एकदम जो फॉल होतोय तो खूप फास्ट होतोय आणि खूप भारी वाटतं बघा. आज गर्दी पण नाहीये, कुणीच नाहीये. आलेले बघा टॉप पर्यंत. आणि आता याच्या पुढे जाणं थोडंसं मुश्किल आहे, कारण की खूप म्हणजे खूप पाणी फास्ट आहे, पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे बघा. तर मी इथपर्यंतच जाणार आहे, पुढे जायची डेअरिंग नाहीये. पण पाणी बघा इतका जास्त फ्लो आहे ना इथपर्यंत, म्हणजे पूर्ण भिजतंय. खालीपर्यंत इतका फ्लो नव्हता आणि धुक्यामुळे काय दिसत नाही बघा. तर हवेने थोडंसं पडल्यासारखं होतंय. तर फायनली मी ओमकारला घेऊन आलेले आहे नाणेमाची वॉटरफॉलला. तर आता नाणेमाची वॉटरफॉल बघून झालेला आहे आणि तो पॉईंट जो आहे बघा, तो पण वेस्टच नव्हता केला, पण मी जाऊन आलेली आहे. आणि तुम्ही पण आले तर त्या पॉईंटला नक्की जा.
फोटो वगैरे काही क्लिअर येत नाही, पाऊस थोडा कमी झाला का येईल फोटो. पण जो एक्सपिरियन्स आहे, जे पाणी खाली पडतं ना, ते खूप अमेझिंग आहे. आणि नाणेमाची वॉटरफॉलला नक्की या, खूप छान वॉटरफॉल आहे. मला खूप दिवसापासून एक्सप्लोअर करायचा होता, तर मी इथपर्यंत आले. तिकडे वरती पण जाऊन आलेले आहे. वरती थोडासा पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे, काही दिसतच नाही, कारण की पाणी एवढं जोरात फॉल होतं, आपल्याला समजतच नाही. फोटो क्लिअर घेता येणार नाही कारण की पाण्याचा फ्लो जास्त आहे. थोडंसं पाणी कमी झालं, म्हणजे नवरात्रीनंतर पाणी कमी झालं तर तुम्ही खाली तिथं जाऊ शकता. तसं जाणं खूप रिस्की आहे, म्हणून मी तिथपर्यंत गेले, थोडंफार व्हिडिओ घेतले आणि परत आले. तर असा हा नाणेमाची वॉटरफॉल, खूप सारे वॉटरफॉल ड्रीममध्ये होते, तर एक एक कंप्लीट होतो. तर आज असा हा नाणेमाची वॉटरफॉल कंप्लीट झालेला आहे आणि I am so happy for this. तर मला नक्की कमेंट करून सांगा की नेक्स्ट वॉटरफॉल मी कोणता करू.
तर आता मी आहे नाणेमाचीच्या बेस विलेजला आणि बघा इथं रुद्र कॅटरर्स म्हणून आहे आणि इथं ते काका आहेत, ते कांदा भजी आणि चहा विकतात. तर खूप चांगली भजी बनवतात. तर कधी नाणेमाचीला आलात समजा तर तुम्ही नक्की या काकांकडे या. काका, नाव सांगा तुमचं.
दीपक मामनकर.
दीपक दीपक मामुनकर नाव आहे बघा ह्यांच्याकडे.
मामनकर. आणि प्रदीप मामनकर.
अच्छा, हां, प्रदीप मामुनकर ना. हां, नक्की या काकांकडे कांदा भजी खा, खूप छान आहे कांदा भजी. चला काका, येतो.
हा, अच्छा, सावकाश जा.
हां, Bye bye.
हां.
चला, आता नाणेमाची वॉटरफॉल बघून झालेला आहे. आता जायचं मला सातसडा वॉटरफॉलला. तर बघू आता, आपल्याकडे वेळ कमी आहे कारण की पुण्याला जायला 4 तास तरी लागणार आहेत. तर आता किती वेळ लागतो माहीत नाही, बघूयात. आता इकडे रस्त्यावरच आहे सातसडा वॉटरफॉल, जास्त आतमध्ये मी जाणारच नाहीये.
मला पण व्हिडिओमध्ये.
चला, मस्त वॉटरफॉल होता बघा. हा बिचारा मागतोय काहीतरी खायला. तर नाणेमाचीला जायचा जो रस्ता आहे बघा तो या साईडला आहे. इथं हा बोर्ड लावलेला आहे, इकडनं जातो नाणेमाचीला आणि आपण पुण्यावरनं येतो या साईडला इकडनं. तर इकडनं सर आल्याच्या नंतर जर तुम्ही Location व्यवस्थित लावलं तर डायरेक्ट हा नाणेमाचीचा रस्ता आपल्याला दाखवतो. रस्ता खूप छोटा आहे आणि मध्ये एक पॅच आहे, तिकडनं गाडी थोडी जायला प्रॉब्लेम होतो. म्हणजे तुम्ही स्लो स्लो गेलात ना तर गाडीवरती चढत नाही. आणि आता या साईडला बघा, इकडं जायचंय आपल्याला सातसडा वॉटरफॉलला. तर Location तुम्ही लावू शकता सातसडा वॉटरफॉल. अगदी 4 ते 5 किलोमीटरच्या डिस्टन्सवर तुम्हाला नाणेमाचीपासून हा सातसडा वॉटरफॉल बघायला मिळतो. तर आता मी चालले सातसडा वॉटरफॉलकडे. तर फक्त मी तुम्हाला रोड सांगून ठेवते की आपण आलो या साईडनी, इकडं नाणेमाची आणि इकडं आहे सातसडा. आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात.